नमस्कार शिंगेवाडीकर सर.
नमस्ते.
माझा एक प्रश्न होता, थायरॉइड म्हणजे काय व त्याची कारणे, तसेच शिंगेवाडीकर नॅचरोपॅथी क्लिनिकमध्ये थायरॉइडवर कोणते उपाय केले जातात याबद्दल प्रेक्षकांना माहिती द्याल का?
थायरॉइडबद्दल सांगायचं म्हटलं तर ती आपल्या नॅचरोपॅथी आणि आयुर्वेदाच्या भाषेमध्ये पित्तवात आणि थायरॉइड म्हणजे थायरॉइडबद्दल माहिती देत असताना आपण किती माहिती देणार त्याविषयी, कारण त्याविषयी मीडियामध्ये साहित्यामध्ये अगोदरच मोठ्या प्रमाणावरती अगदी टेक्निकल माहिती दिलेली आहे. परंतु आपण आपल्या साध्या भाषेमध्ये माहिती द्यायला काही हरकत नाही. तर थायरॉइडबद्दल बोलायचं म्हटलं तर आता माझी भाषा थोडीशी वेगळी असेल. थायरॉइड ही आजची एक फॅशन आहे, त्याबद्दल तुमचं मत काही असू द्या, कारण पूर्वीची लोक असे नव्हते. तर अशा गोष्टी आणि पूर्वी थायरॉइड नावाची गोष्ट जास्त दिसत नव्हती किंवा जास्त अस्तित्वातही नव्हती. जर समजा थायरॉइड ही एक घशाच्या ठिकाणी इथं फुलपाखराच्या आकृतीची एक ग्रंथी आहे, जर सूज आली तर ते जागच्या जागेला ते बरे करायचे. त्यामुळं आजचं जे थायरॉइड आहे ती माझं म्हणणं अगदी असं आहे की थायरॉइड ही एक फॅशन आहे. आणि थायरॉइडबद्दल बोलत असताना नेहमीच आपण काय करतो की समज आणि गैरसमज याच्यातून वावरत असतो. परंतु आजची जी जीवनशैली आहे ती टोटली त्याला असंतुलित आहे आणि त्यामुळं थायरॉइडचं प्रमाण हे जास्त प्रमाणावरती असताना दिसतं. आणि फॅशन सांगण्याचं कारण एक आहे की आजची जी तुमची असंतुलित जीवनशैली आहे, खानपान असेल, वावरणं असेल, अनेक गॅजेटवरती, समजा मोबाईल तर आहेच ते त्याच्यामध्ये, परंतु अनेक गॅजेटवरती काम करणे, त्याच्यानंतरचं जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर थायरॉइड जर झालंच तर काय होतं, एक तर अनामिक भीती वाटायला लागते आणि स्त्रियांच्या मध्ये नेहमीच हा हार्मोन जो आहे जे शरीरामध्ये जे दोन हार्मोन तयार होत आहेत त्याच्यातले जे हार्मोन्स आहेत ते इनबॅलन्स होतात. परंतु जास्तीत जास्त थायरॉइड हा आजार स्त्रियांमध्ये आढळतो. त्याच्यामुळे त्यांना अनामिक भीती वाटणे, त्यांचे हार्मोन्स इनबॅलन्स होणे, त्याच्यानंतर त्यांचं वजन वाढणं, कधी कधी हायपोथायरॉइडिझम झालं तर त्याच्यामध्ये वजन बी कमी होणं, केस गळणं, नखे पातळ होणं, मासिक पाळीचे त्रास किंवा अनियमितपणा, त्याच्यामध्ये शारीरिक बदल जाणवतात. थायरॉइडमध्ये आवाज बदलतो, कधी कधी गलगंड सुजतं, पायावरती सूज येते, चेहरा सुजतो, आळस जास्तीत जास्त वाढतो, परत थंडी वाजल्याचे भास होतात किंवा थंडी वाजते, अशक्तपणा मोठ्या प्रमाणावरती जाणवतो, परत अपचनाचे त्रास होतात. परंतु कधी कधी असा पेशंट कोमामध्ये सुद्धा जातो. याला अशी बरीच कारणं आहेत. खानपान आहे, जागरण आहे, ताणतणाव आहे. म्हणजे ज्या आजची जी तुमची बदललेली जी जीवनशैली आहे ती कधीही झोपणं, कधीही उठणं, म्हणजे कुठलं काही म्हणजे टोटली जीवन झालेलं अनस्टेबल, त्याच्या कारणाने थायरॉइड तुमच्या त्याच्यामध्ये आणखी बऱ्याच गोष्टी अशा जाणवतात की थायरॉइडमुळं झोपेमध्ये कधी कधी श्वास बी रोखले जातात, हृदयाचे ठोके सुद्धा अनियमित किंवा प्रचंड वाढलेले असतात. परंतु त्याच्यामध्ये सर्वात मोठा भाग आपल्या जे शिंगेवाडीकर आयुर्वेद डेव्हलप करत असताना, थायरॉइडबद्दल काम करत असताना एक असा थायरॉइडमध्ये आम्हाला भाग सापडला की ज्या शरीरात असणाऱ्या निर्माण होणाऱ्या पांढऱ्या पेशी ही शरीरावरतीच आक्रमण करतात. आणि त्या विषयाला धरून आपण काय केलं की थायरॉइड जर बरा करायचा असेल तर आपण सर्वात मोठं काय काम केलं की शरीरावर येणाऱ्या हात, पाय, चेहरा किंवा शरीरावर येणाऱ्या सूज ह्या बऱ्या करण्याचं काम, किंवा सर्वात मोठं पांढऱ्या पेशी जे शरीरावरती हल्ला करतात त्यांना स्टेबल करणं. आणि आपल्या आज शिंगेवाडीकर नॅचरोपॅथी क्लिनिकमध्ये थायरॉइडवरती तीच उपचार केले जातात की शरीरावर हल्ला करणाऱ्या ज्या पांढऱ्या पेशी आहेत त्याला स्टेबल करणं, त्याच्याबरोबर RBC म्हणजे रेड ब्लड सेल देखील आपण स्टेबल करतो, त्याच्याबरोबर प्लेटलेट देखील हे करतो. म्हणजे आपल्याकडं आपण जी विशेष थेरपी निर्माण केली त्या थेरपीनं आपल्याकडं पूर्णपणे थायरॉइडला स्टेबल करण्याचं, बरं करण्याचं काम आपण करतो. त्याची एवढी काही एवढ्या प्रमाणात मी तुम्हाला त्या थायरॉइडविषयी माहिती देऊ शकतो. टेक्निकल सांगायला गेलं तर अनेक जण टेक्निकल सांगतात, परंतु त्याचा उपाय पण ते थोडंसं प्राणायाम करणं, योगा करणं, खानपानामध्ये बदल करणं, स्वतःचे दिनचर्याचं बदलणं, आणि वेळेत झोपणं, वेळेत उठणं, हे छोटे छोटे उपाय तर आपण सांगतोच, परंतु झालेली स्थिती आहे, वाढलेलं थायरॉइड आहे, त्याला पूर्ण बरं करण्याची हमी मात्र आपण आपल्या क्लिनिक मार्फत देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपल्या प्रेक्षकांना महत्त्वाची माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.